श्री स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया की गुरुपौर्णिमा म्हणजे काय व्यास व्यासपौर्णिमा का गुरु म्हणतात गुरुपौर्णिमेचा नक्की उद्देश काय आहे गुरुपौर्णिमा किती तारखेला आहे गुरुपौर्णिमेला गुरुदक्षिणा म्हणून आपण काय करू शकतो काय देऊ शकतो ह्याबद्दलची माहिती ह्या व्हिडिओत सांगणार आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता बघा आणि वी चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा सा जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि ऑल ओवर क्लिक करा म्हणजे जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल त्यावेळी तुम्हाला सर्वात आधी बघता येईल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मे श्री गुरवे नमहा गुरुपौर्णिमा ही आषाढ शुक्ल पक्ष पंधराला असते गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे प्रेमाचे आदर्शाचे प्रतीक मानले जाते गुरुवर प्रेमाचा आदराचा भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजे शुभ पुण्यदायी योगच आहे होय सर्व विद्या वेद पुराणे यांचे माहेर घर मूळ स्त्रोत आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे म्हणून गुरुपौर्णिमेस पौर्णिमा असेही संबोधले जाते अशा ह्या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे गुरुजनांचे आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते त्यांच्याकडून गुरुमंत्र दीक्षा शिक्षण घेतले जाते गुरुबद्दल श्रद्धा कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे या दिवशी गुरूची विधिवत पूजा केली जाते पूर्वी मोंजी बंधनानंतर मुलांना गुरुगृही गुरु आश्रमात विद्या शिकण्यासाठी पाठवत असत गुरु मन लावून सर्व विद्या शिकवत व्यक्ती नाशवंत आहे पण विद्या ही अक्षयधन आहे विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्य घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरुदक्षिणा काय देऊ असे विचारतात एकदा एक गुरु म्हणाले तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर मी जसे शिष्य तयार केले तसेच तू अनेक शिष्य तयार कर तुझे ज्ञान इतरांना वाट हीच माझी गुरुदक्षिणा असे आदर्श गुरु आपल्या भारतात पूर्वापार होते आहेत व होतील त्यांचे स्मरण त्यांची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो वेतव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली गुरूचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश आहे गुरूंच्या पूजनाने पाप नष्ट होते आणि शांती लाभते श्री गुरूंच्या छायेत चा बसल्याने मन व बुद्धीचा विकास होतो वेदशास्त्र आणि उपनिषदांमध्ये ग्रंथित गेलेले ज्ञान शिष्याला देण्यासाठी परमेश्वराने गुरूला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले गुरुचे मन संयमी व एकाग्र असते कोणत्याही परिस्थितीत त्यावर परिणाम होत नाही विद्यादान न संपणारे श्रेष्ठदान आहे गुरु हे शिष्य सवयी व्हावा अशीच गुरूंची आंतरिक इच्छा असते असे अनेक आदर्श शिष्य आपल्या भारतीय परंपरेत झाले आहेत श्रीरामाचे गुरु व वसिष्ठ व विश्वामित्र श्रीकृष्णाचे गुरु शांतीपणी कौरव पांडव एकलव्याचे गुरु दोनाचार्य ज्ञानेश्वराचे गुरु निवृत्तीनाथ निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ गोरक्षनाथांचे गुरु मचिंद्रनाथ एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी विवेकानंदाचे गुरु श्री रामकृष्ण शिवरायांचे गुरु संत तुकाराम कल्याण स्वामींचे गुरु संत रामदास असे अनेक गुरु आपल्याला दिसून येतील आत्मज्ञान हे सद्गुरूंचे स्वरूप आहे गुरु म्हणजे अठळ श्रद्धा अठळ श्रद्धेने सर्व साध्य होते गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा पोषक व महे महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक आहे मानवाच्या अज्ञानी आसुरे वृद्धीवर संयम ठेवावा लागतो ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासून मिळते जीवनात खरा मार्गदर्शक गुरुच असतो ब्रह्मानंद परम सुखद केवळ ज्ञानमूर्तीत वदांतित गगन सतृश तत्वसयादी लक्ष्म एक नित्य विमलमाचर सर्वाधिक साक्षी भूत त्रिगुणरहित सद्गुरु तनामामी गुरु हा ब्रह्मपथाचा आनंद परमसुख देणारा ज्ञानाची किंवा मूर्तीच त्याचे ठिकाणी दैवत भावना नसते आकाशासारखा विचार हृदयाचा मूलतत्व मीच आहे ही जाणीव असणारा नित्य आहे त्याला अंत नाही विमल शुद्ध आणि सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा सत्वरजतमाच्याही पलीकडे असणारा असा आहे गुरुपूजन हे सत्याचे पूजन ज्ञानाचे पूजन व ध्यानाचे पूजन असते गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता जिज्ञासा सेवाभाव शिकतो ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होतो मनुष्याच्या जीवनसागरात गुरु हा दीपस्तंभ असतो तसाच जीव व शिव यांचे मिलन घडवून आणणारा गुरु हा साक्षात परब्रह्मच होय पिंड ब्रह्मांडात्मक ज्ञान म्हणजे मानवी जीवनातील अंतर्बाह्य सर्व व्यवहाराविषयीचे ज्ञान सद्गुरूंच्या ठिकाणी असते जगातील प्रत्येक गोष्ट कार्यव्यवहार घडून येण्याकरिता विशिष्ट शक्तीची आवश्यकता असते अखिल विश्वाचा संपूर्ण जगताचा सर्वांगीण कारभार सुरळीत चालण्यासाठी विशिष्ट शक्तीची म्हणजे बळाची आवश्यकता असते त्याला त्यालाच आत्मिक बल म्हणतात पिंड प्रमाणांडातील कार्याचा समतोल राखण्यासाठी आत्मिक बलाची क्षमता स्थिर राहण्याकरिता करावे लागणारे प्रयत्न क्रिया फक्त सद्गुरूच करतात असे थोर पुरुष तपश्चर्याद्वारे स्वसामर्थ्याद्वारे आत्मिक बळाची वृद्धी करतात त्यामुळेच पिंड ब्रह्मांडातील पर्यावरणचा समतोल अबाधित राखला जातो एवढे महान कार्य सद्गुरू संत करीत असल्यामुळे त्यांचे श्रेष्ठत्व अप्रतिम आहे सद्गुरू हे सर्वच चक्षुने न जाणता चक्षुने जाणणे आणि तेच सत्य मानून चालणे हीच खरी अंधश्रद्धा होय अशा अंधश्रद्धेचे निर्मूलन सातत्याने सद्गुरूच करू शकतात याचसाठी सद्गुरूंची आवश्यकता असते सद्गुरूंच्या सानिध्यात राहूनच वास्तव आणि प्रतीक स्वरूपाचा उलगडा करून घ्यायचा असतो कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा गुरुपौर्णिमा ही येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे आतासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ